गणपती व गणपती मूर्ती डेकोरेशन सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण करगणी पोलीस स्टेशन समोर करगणी. श्री शॉपिंग मध्ये अवश्य भेट द्या. प्रकृती ठीक नसतानाही माननीय अनिलभाऊ आमदार मैदानात. विट्यात मराठा बांधवांच्या उपोषणाला सर्व स्तरातून भरभरून प्रतिसाद. प्रकृती ठीक नसतानाही आमदार अनिल भाऊ मराठा आरक्षणासाठी रस्त्यावर. मराठा आरक्षणाच्या लढ्यात माझी सर्व ताकद पणाला लावणार अनिल भाऊ बाबर. डॉक्टर आणि वकील संघटनासह मेडिकल असोसिएशन आंदोलनाचा पाठिंबा.
आपल्या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आपले लाडके आमदार माननीय अनिल भाऊ बाबर हे देखील आपलं 4 दिवसापूर्वीच ऑपरेशन झालं असताना देखील आपण मराठा समाजाचा आमदार आहोत या भावनेतून आपली तब्येत बरोबर नसताना देखील येत आलेत. त्याबद्दल मी सकल मराठा समाजाच्या वतीनं मी त्यांचं पहिल्यांदा आभार मानतो. त्याचबरोबर मी भाऊंना एक विनंती करतो सकल मराठा समाजाच्या वतीनं की हा जो चाललेला लढा आहे हा लवकरात लवकर आरक्षण मिळून हा लढा संपुष्टात यावा आणि मराठा समाजातील गोरगरिबांना न्याय मिळावा यासाठी आपण विधानसभेमध्ये आवाज उठवावा व आपण याची मागणी तीव्रतेने समाजाची आपली मंत्रिमंडळाच्या पुढं मांडून समाजाला न्याय देण्याची भूमिका घ्यावी.
आजवर लढलो मातीसाठी, आजवर लढलो मातीसाठी.
अरे कोणचा म्हणतोय देत नाही. जय भवानी.
आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा, एक मराठा.
मी मराठा समाज हा मोठा भाऊ मानतो आणि अन्य समाज हे आपले धाकटे बंधू आहेत. पाठिंबा देण्यासाठी विविध स्तरावरचे वैद्यकीय क्षेत्रातले, कायदा क्षेत्रातले, अन्य क्षेत्रातले सगळे आलेले मराठा समाजाचे सर्व खंदे कार्यकर्ते, शंकर नाना, मला वाटतं अशा सभामध्ये नावं घेऊन येत, पण शंकर हे नाव महादेवाचं आहे, त्यामुळे एक मोठ्या देवाचं नाव घेतलं, बाकी सगळी त्यात आली.
मला अजून माहिती मिळालेली नाही, म्हणजे उपोषणाची सांगता झाली का किंवा काय ठरलं हे माहीत नाही. पण कदाचित काय ठरलं असलं तर ते काही कायमचं ठरलेलं नसणार आहे, त्याची दिशा ठरवलेली असणार आहे. पण निर्णयापर्यंत आपल्याला आंदोलन तेवढ्याच चिकाटीनं करायला पाहिजे. भाषण जास्त करण्यानं, कारण खऱ्या अर्थानं मी देशात म्हणणार नाही, जगात आंदोलन कसं करावं हे सकल मराठा आंदोलनानं यापूर्वी दाखवलेलं आहे.
एक मराठा, एक मराठा.
पुन्हा भाषणामध्ये आणि राजकीय पुढाऱ्यांचं काय गाडं घसरतं, जे आपण काय वेळेला बोलतो काय आणि ज्या उद्दिष्टाकडे आपल्याला जायचं आहे त्या उद्दिष्टापासून आपण अन्य मार्गाला जातो. त्याचं पथ्य पाळून मी एवढंच सांगेन की आता शंकरनाना विजयरावांनी सांगितलं की मी लोकप्रतिनिधी म्हणून, तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय, त्यावेळेला पुढच्या काळामध्ये ती जबाबदारी पार पाडायच्या दृष्टीनं प्रयत्न करावे. मी एवढंच सांगेन की लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी ही गोष्ट वेगळी, पण ज्या समाजात जन्माला आलोय त्याची नैतिकता पाळून द्यायचं माझ्या हातात नसलं तर भूमिका मांडायचा ठिकाणा जिथं पाठवायचं तिथं तुम्ही पाठवलेलं आहे, ती भूमिका पार पाडायच्या दृष्टीनं तुम्हाला अभिमान वाटेल असं पार पाडायचा मी प्रयत्न करेन. मी मोगम एवढ्यासाठीच बोलतोय की शब्दाचा क्लेश काढून आपल्याला ज्या उद्दिष्टापर्यंत जायचं आहे त्या उद्दिष्टाला काही अडचणी तयार होऊ नयेत ही भूमिका घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, द्यायचं माझ्या हातात नाही पण कणखरपणानं मागायचं आपल्या हातात आहे. आणि मी एवढंच सांगेन की एवढ्या तुमच्या सगळ्यांची शक्ती आणि आवाज मागं असल्यानंतर मागणारा आवाजसुद्धा तेवढाच मोठा 100% होईल या मला खात्री आहे.
राज्याचे मुख्यमंत्री मराठा आहेत, उपमुख्यमंत्री मराठा आहेत आणि दुसरे उपमुख्यमंत्री जरी मराठा नसले तर ते राज्याचे मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे. न्यायालयात टिकलं न टिकलं काही अडचण आपण समजू शकतो, पण माझी माहिती म्हणून मी सांगतो की माणसाला एखादी ठेच लागली माणूस पाऊल जपून टाकतो. त्यामुळे एकदा न्यायालयामध्ये आपल्याला अडचण तयार झाली होती, त्यामुळे मला खात्री आहे की राज्य शासन आता सुप्रीम कोर्टापर्यंत ते आरक्षण टिकेल या दृष्टीनंच काळजीपूर्वक करतील असं मला खात्री आहे. मला असं वाटतं की ज्यावेळेला असं संकटामध्ये एखादं काम करायला लागतं त्यावेळेला त्या काम करणाऱ्यांच्या, निर्णय घेणाऱ्यांच्या मागं शक्ती पण आपण तेवढी उभा करायला लागतो. आपण मराठा समाजानं त्यांच्या मागं शक्ती उभा केलेली आहे. लोकप्रतिनिधी तुमचा म्हणून त्या शक्तीची आठवण करून देणं ही माझं काम आहे, ते मी निश्चितपणानं पार पाडेन. आणि मला खात्री आहे की यानंतर आता मराठा समाजाला आरक्षणासाठी आंदोलन करावं लागेल किंवा वाट बघायला लागेल अशी काही परिस्थिती तयार होईल असं वाटत नाही. मी एवढंच सांगेन की आपल्या सगळ्यांची भूमिका आणि आपल्या सर्वांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद निश्चितपणानं मराठा समाजाला आरक्षण मिळवून देईल आणि ते मिळेल. मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद एका गोष्टीचा देईन, पिढ्यानपिढ्या आरक्षण मिळालेलं नाही आणि ते मिळवायचा प्रयत्न करतोय आपण, पण मराठा समाजानं कधी संयम सोडलेला नाही, त्याला जास्त महत्त्व आहे. मी मगाशी उल्लेख केला की आपण मोठे भाऊ आहेत, ती भूमिका पार पाडून सुद्धा आपल्यावर पिढ्यानपिढ्या थोडासा अन्याय आहे, ते सुद्धा सहन करून ते आरक्षणाची मागणी पुरी करायचा प्रयत्न करतोय. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून कर्तव्य आणि मराठा समाजाचा मी स्वतः म्हणून जी भूमिका पार पाडायला ते मी निश्चितपणानं पार पाडेन, एवढंच या प्रसंगानं सांगून मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो.
वैशिष्ट्यपूर्ण आंदोलन मराठा समाजाने केलेली आहेत. कुणी सांगायला आलं नाही, कुणी काय आलं नाही, पण खऱ्या अर्थानं ध्येयवादानं आंदोलन करायचा प्रयत्न केला आहे. त्या पुढच्या काळामध्ये ते यश मिळो अशी अपेक्षा व्यक्त करून मी माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Hotel Samrajya family restaurant, AC, non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. Mobile number 9888352797, 9588381853, 9730334843.